नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ करायला उशीर झाला त्याबद्दल सगळ्यात पहिले दिलगिरी व्यक्त करतो, कारण रात्री 10 वाजून गेलेले आहेत. थोडासा उशीर झाला हे मान्य आहे, पण उशीर का झाला ते देखील समजून घेणं आवश्यक आहे. कारण रोज राजकारणावर व्हिडिओ करताना कुठेतरी मनात एक टोचणी असते की रोज तेच तेच व्हिडिओ करायचे. म्हणजे आत्ता जर तुम्ही बघितलं देशात तर राष्ट्रीय स्तरावर बंगालमध्ये ज्या घटना घडल्यात त्याच्याविरुद्ध जनमत तीव्र आहे. आणि मग तुम्ही इंग्रजी चॅनल बघितली, हिंदी चॅनल बघितली तर बंगालचा मुद्दा लावून धरण्याचे प्रयत्न ममता बॅनर्जींनी राजीनामा का देऊ नये, द्यावा तर तो किती लवकर द्यावा याच्यावर चर्चा आहे. महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तशाच प्रकारे माध्यमं बदलापूरच्या घटनेला बंगालमधल्या घटनेशी जोडण्याचा प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदचीही हाक दिलेली आहे. ते शनिवारी काय मला कळत नाही, कारण असं म्हणतात न करत्याचा वार शनिवार. पण पुन्हा त्यांना टीका करून की महाराष्ट्र बंद करणार आहेत मग तो योग्य कसा नाही, आणि जर देश बंद केला तर तो योग्य कसा आहे, याला काही अर्थ नाही. आणि म्हणून मी विषय शोधत होतो आणि शोधता शोधता बराच वेळ गेला, पण अचानक एक विषय मिळाला आणि म्हणून म्हटलं थोडासा उशीर झाला तो खरा आहे. हा विषय आहे आपल्या लाडक्या मामाजींबद्दल आणि हे मामाजी मनोज जरांगेंना पुरून उरणार का, शरद पवारांना पुरून उरणार का, हा खरा प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये युती सरकारविरुद्ध आक्रोश होता, कदाचित मोदी सरकारच्याही काही योजनांबद्दल आक्रोश होता आणि तो लोकसभेच्या निवडणुकांमध्ये दिसून आला. खास करून मराठवाड्यामध्ये, मराठवाडा जो भाजपाच्या बाजूनी, महायुतीच्या बाजूनी सातत्याने मतदान करत आहे, पण तिकडे वातावरणातील बदल असतील, हमीभावाचा मुद्दा असेल, देवेंद्र फडणवीसांच्या काळात चांगला कृषी मंत्री न दिल्यामुळे, चांगले कृषी सचिव न असल्यामुळे, आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंची तर गोष्टच वेगळी, त्यांना शेतीतलं काय कळतं हाही प्रश्न आहे. आणि याच्यामुळे कदाचित या भागात जे दुर्लक्ष झालं होतं, कदाचित दुर्लक्ष झालंही नसेल, पण शासकीय योजना सरकार काहीतरी करतंय हे पटवून देण्यात कुठेतरी सरकार कमी पडलं होतं. त्याच्या विरुद्धचा उद्रेक हा मुख्यतः जातीय आरक्षणाच्या भावनेतनं बाहेर आला. मनोज जरांगेंना मिळालेला पाठिंबा आहे हा कुठेतरी आपल्यालाही सरकारी नोकरी हवी किंवा आपण शेती करून चार पैसे आपल्याला कमवताना मुश्किल होतं आणि जर त्याऐवजी आपण दुसऱ्या जाती जन्माला आलो असतो आणि आपल्याला जर सरकारी नोकरी लागली असती तर आपण मस्त बसून खात असतो. ही भावना समाजाच्या एका मोठ्या घटकापर्यंत पोचते तेव्हा त्याचा उद्रेक होणं स्वाभाविक असतं. महाराष्ट्रातही तो झाला. आता त्याच्यावर उत्तर शोधताना महाराष्ट्रात आज परळी वैजनाथ म्हणून म्हटलं मराठवाड्यामध्ये देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांना बोलवण्यात आलं होतं. एका भव्य कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. अर्थात कृषी मंत्री परळीचे आहेत आणि त्यामुळे तो महोत्सव परळीत असता, नाही तर तो एरवी बारामतीत असतो किंवा मग त्या त्या ठिकाणी जिकडे ते कृषी मंत्री असतात तिथे तो उत्सव असतो. पण आज बऱ्याच दिवसांनी शिवराज सिंग चौहान यांचं भाषण ऐकण्याचा योग आला आणि त्या भाषणाच्या जोडीला काल एक इंडिया टुडेचा काहीतरी BT today का काहीतरी बिझनेस टुडे काहीतरी त्याचा एक कॉन्क्लेव्ह होता, त्याच्यातही त्यांची मुलाखत बघितली की नेमकं मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी काय करतंय, खरंच काही करायचं आहे का? कृषी कायदे आणण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर मोदी सरकारने शेतकऱ्यांना जाऊ दे काय मतं आपल्याला काही देणार नाहीत, सोडून देऊया. तर शिवराज सिंग चौहान यांच्या भाषणात अनेक प्रकारची व्हिजन समोर आली आणि त्याच्यामुळे त्याच्याबद्दल व्हिडिओ करणं आवश्यक आहे. त्यांनी सांगितलं मोदी सरकार म्हणजे मोदी 3 सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत 6 वेगवेगळ्या गोष्टींवर काम करत आहे आणि या साही योजना महत्त्वाच्या. पहिलं म्हणजे उत्पादनात वाढ. ही लाजीरवाणी गोष्ट आहे की दर एकरी उत्पादनात भारत बाकीचे प्रगत देश असतील, मी काही तुलना स्पेनशी करत नाही आहे, इटलीशी करत नाही आहे, इस्रायलशी करत नाही आहे, पण अगदी आपले शेजारचे देश असतील, इजिप्त असेल, थायलंड असेल, चीन असेल, यापेक्षा भारतात दर एकरी उत्पादन कुठल्याही पिकाचं अतिशय कमी आहे. चीनमध्ये म्हणजे चीन भारतापेक्षा आकाराने साधारणतः 2.5 ते 3 पट मोठा आहे, पण चीनमधली सुपीक जमीन भारतापेक्षा बरीच कमी आहे आणि चीनपेक्षा जास्त सुपीक जमीन असूनही, पाण्याची उपलब्धता असूनही आपल्याकडे एकरी उत्पादन खूप कमी आहे आणि त्यामुळे एकरी उत्पादन वाढवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या बियाण्यांचा वापर, कारण ते अजून बियाणं आपल्याकडे सरकारी ज्या सगळ्या सीड्स कंपन्या आहेत, बियाण्यांच्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये अजून पुरेसं संशोधन होत नाही की कमी पाण्यात येणारं, हीट स्ट्रेस जास्त सहन करू शकणारं, म्हणजे उन्हाळ्यातही चांगलं उत्पादन देणारं, वातावरणातल्या बदलांना पुरून उरणारं असं बियाणं शेतकऱ्यांच्या हाती पोचणं, पण त्याच्यावर संशोधन होणं आणि संशोधन होतंय ती गोष्ट बाजारात येणं आणि बाजारात आल्यावर शेतकऱ्यांच्या हातात ती मिळणं, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण त्या दुर्दैवाने होत नाहीत. दुसरी गोष्ट पाण्याची उपलब्धता. आणि त्यामुळे जे रिव्हर लिंकिंगचं हे आहे, माझा स्वतःचा फार रिव्हर लिंकिंगवर विश्वास नाही आहे, कारण त्याच्यामुळे पर्यावरणाला होणारी हानी आणि त्याचा खर्च आणि शेवटी शेतकरी काही पैसे देणार नाही आहेत, याचा सगळ्याचा जमा खर्च मला थोडा अवघड वाटतो. पण मुद्दा असा आहे की जिथे सरप्लस पाणी आहे, ज्या अतिरिक्त पाणी आहे, तिकडनं तिथे पाण्याची टंचाई, तिथे ते पाणी जर वळवता आलं तर हा प्रयत्न चालू आहे. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होणं. कारण बरेचदा असं होतं की शेतकऱ्याचे जे निर्णय असतात ते म्हणजे त्याला गावठी शहाणपण म्हणतात, माझा शेजारचा करतोय, माझ्या आज्यानी केलं, माझ्या वडिलांनी केलं, माझ्या काकांनी केलं म्हणून मी केलं. पण त्याच्यातनं अनेकदा असं होतं की उत्पादनाचा खर्च हा मर्यादेच्या बाहेर जातो, त्याच्यामध्ये विजेचे दर महागणं, खतं महागणं, मग तो खर्च कमी करायचा तर काय करता येईल? खतांचा वापर जर नेमकेपणाने केला तर खतांची मात्रा कमी लागेल. पाण्याचा वापर मर्यादितपणे केला, पुन्हा तिथे कमी पाण्यात येणारं बियाणं मिळालं, जास्त शेल्फ लाईफ असणारी पिकांचं वाण आलं, निर्यातक्षम पिकांचं वाण आलं तर ते देखील महत्त्वाचं आहे. तिसरा मुद्दा त्यांनी सांगितला की MSP हा पुन्हा जे भाजपाचे समर्थक आणि खास करून शहरी समर्थक आहेत त्यांचं म्हणणं आहे MSP वगैरेची काही गरजच नाही आहे. म्हणजे मी जर धंदा करतोय तर तो माझ्या रिस्कवर धंदा करतो आणि त्याच्यातनं मिळणारा फायदा मला भरपूर फायदा होऊ शकतो आणि शेती हा शेवटी धंदाच आहे आणि त्यामुळे तिथे तुम्ही हमी भाव कसले देता, हे अजिबात देता कामा नये. मला जर उद्योगाला काही मिळत नाही तर शेताला कशाला हवं? त्याच्यावरही शिवराज सिंग चौहान यांनी अतिशय समर्पक असं टिप्पणी केली, वक्तव्य केलं. ते म्हटले त्यांचंही साधारणतः असंच मत होतं की तसं बघायला गेलं तर हमी भावाची गरज नाही, कारण भारत आज अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण आहे, पण भारत जगाचं धान्याचं कोठार होऊ शकतो, फूड बास्केट होऊ शकतो, एवढी प्रचंड क्षमता भारतात आहे. पण सातत्याने समाजवादी विचारसरणी आणि ती कृषी क्षेत्रात, ग्रामीण विकास क्षेत्रात ती समाजवादी विचारसरणी इतकी भिनलेली आहे की शेतकऱ्यांना ज्याला क्रॉप डायव्हर्सिफिकेशन म्हणतात, म्हणजे केवळ गहू आणि धान न घेता त्याच्या पलीकडे जाऊन तीन पिकं घ्यायची, तर त्याच्यात एक भाजीपाला घ्यायचा, फळं घ्यायची, त्याच्यामध्ये बांबूची लागवड. त्याच्यात आज पाशा पटेल होते आजच्या कार्यक्रमात आणि त्यांनी, शिवराज सिंग चौहाननी पाशा पटेलांना असा एक बांबू दिला. बांबू दिला म्हणजे <laughs> त्यांच्यावर बांबूच्या प्रेमाबद्दल जी एक काही चार ओळी सांगितल्या, त्याच्यातनी पाशा पटेलांना पण हसू आवरेना. आणि सांगायचा मुद्दा असा आहे की असं जे क्रॉप डायव्हर्सिफिकेशनची गरज आहे, ती देशाच्या समृद्ध भागात, संपन्न भागामध्ये एक मोनोक्रॉपिंग म्हणजे तेच तेच पीक उगवत बसायचं, त्याच्यातनं जमिनीचं सगळं सत्यानाश झाला तरी चालेल, प्रचंड प्रमाणावर खतं वापरायची, रासायनिक म्हणजे केमिकल्स हे वापरायची, कीटकनाशकं वापरायची आणि त्याच्यामुळे ते कशा प्रकारे दूर करता येईल. चौथा मुद्दा त्यांनी सांगितला की ही वस्तुस्थिती आहे की अवकाळी पाऊस, गारपीट, पूर परिस्थिती या सगळ्या गोष्टींमध्ये वाढ झालेली आहे, कारण वातावरणातील बदल काय तर थांबवता येत नाहीत. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याला किती लवकर आपण त्याचं जे नुकसान भरपाई आहे ती कशा प्रकारे देऊ शकू, किंवा त्याचं पीक वाया गेलं, त्याचा खर्च झाला आणि त्याच्यातनं काही निष्पन्न झालं नाही, तर कशा प्रकारे आपण ते नियंत्रणात आणू शकू, त्याच्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कशा प्रकारे करता येईल. आणि पाचवा मुद्दा आहे व्हॅल्यू ॲडिशन. म्हणून म्हटलं ना की त्याच्यामध्ये ॲग्री प्रोसेसिंगची गरज असणं, त्याच्यासाठी पायाभूत सुविधा असणं, ह्या मुद्दा. आणि मग डायव्हर्सिफिकेशन म्हणजे त्याच्यातही त्यांनी सांगितलं की आता हे खूप मोठ्याने होत नाही आहे, पण देशात ज्याला हॉर्टिकल्चर म्हणतात, बागायती पिकं आहेत, त्यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढायला सुरुवात झाली. जे रस्ते झालेत, समृद्धी महामार्ग, त्याची चर्चा कशासाठी होते? ॲक्सिडेंटसाठी होते. पण समृद्धी महामार्ग आणि असे देशात होत असलेले महामार्गामुळे आज लिची तुम्हाला बिहारची केवढ्या मोठ्या प्रमाणावर खायला मिळते. आधी ही मिळायची नाही, कारण बिहारपासून ती इथे येऊच शकायची नाही, कारण रस्ते चांगले नसायचे, कोल्ड स्टोरेज नसायची, कसल्याच सेवा नसायच्या. ती आता तुमच्याकडे येते, आपल्या बाजारात लिची खायला मिळते, कारण देशांतर्गत परिस्थिती सुधारली. पूर्वी फलोत्पादनाच्या बाबतीत महाराष्ट्रच एकटा आघाडीवर होता, कारण महाराष्ट्रात इन्फ्रास्ट्रक्चर होतं, रस्ते होते, बंदराशी ॲक्सेस होता. आणि बाकी देशात फलोत्पादनाच्या बाबतीत म्हणजे मला प्रश्न पडायचा की बाकीच्या देशात एवढी चांगली म्हणजे जमीन आहे, हवामान चांगलं आहे, पण निर्यात का नाही? कारण पायाभूत सुविधा नाही. आणि त्यामुळे हे जे व्हॅल्यू ॲडिशन आहे ते महत्त्वाचं आहे. आणि सहावा मुद्दा त्यांनी सांगितला की हे सगळं करताना आपण आपल्या भविष्यातल्या पिढीसाठी काय सोडून जाणार आहोत? म्हणजे आपण आपल्या मातीची जी वाट लावतोय, खतांमुळे असेल, रासायनिक कीटकनाशकांमुळे असेल आणि पावसामुळे कितीतरी मोठ्या प्रमाणावर सुपीक माती नद्यांमधून वाहून जाते, ती वाचवायला आपण काही प्रयत्न करत नाही, ते आपल्याला कशा प्रकारे बदल करता येतील. आणि त्यामुळे मग ज्याला काय म्हणता येईल, सेंद्रिय शेती असेल किंवा त्याच्यामध्ये कमीत कमी खतांचा वापर केलेली आणि चांगली शेती असेल, अशा सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. पण हे करताना, कारण त्यांच्याकडे ग्रामविकास मंत्रिपद आहे आणि त्याच्यात त्यांनी लाडली लक्ष्मी आणि लाडली बहिणा योजनेबद्दलही त्यांनी विधान केलं. कारण हल्ली आपल्याकडे अनेकांना वाटतं की हे सगळं मतदारांना लाच देण्याचा प्रकार, मतदारांना ऐतखाऊ बनवण्याचा हा सगळा प्रकार आहे, नुसते पैसे बँक अकाउंटला ट्रान्सफर करा आणि काही देऊ नका. त्याच्याबाबत शिवराज सिंग चौहान यांनी आपली, कारण या सगळ्या योजनांचे जनक ते आहेत. जेव्हा या योजना मध्य प्रदेशमध्ये आणल्या तेव्हा स्वतः नरेंद्र मोदी रेवडी कल्चरच्या विरोधात बोलत होते. पण आज केवळ मध्य प्रदेश नाही तर झारखंड असेल, महाराष्ट्र असेल, दिल्लीला करायचं, अनेक राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी या योजना लागू केल्या जात आहेत. आणि त्याचं कारण त्यांनी सांगितलं की ग्रामीण भागात आणि शहरी भागात जिथे अनेकदा अशी परिस्थिती होती की त्या घरच्या महिलेकडे, स्त्रीकडे महिन्यात काहीतरी 500-1000 रुपये लागले तरी तिच्याकडे ते पैसे नसायचे आणि मग घरातल्या चार लोकांकडनं पैसे मागायची वेळ आणि त्या पैसे मागण्याच्या वेळ आल्यामुळे आत्मसन्मान नष्ट होत होता. आत्मसन्मान नष्ट झाला की माणूस स्वतःचीच किंमत कमी करायला लागतो. या आकडा कदाचित हा मध्य प्रदेशमध्ये 1000 असेल, महाराष्ट्रात 1500 रुपये असेल, पण या पैशांमुळे स्त्रियांचा आत्मसन्मान कसा वाढला त्याचं त्यांनी उदाहरण सांगितलं. लाडली लक्ष्मी म्हणजे लखपती दीदी जी काही योजना आहे त्याच्यामुळे मध्य प्रदेशमधला जेंडर रेशो, ते मुख्यमंत्री असताना सुरुवातीच्या काळात 1000 पुरुषांच्या मागे 912 महिला होत्या. ही योजना लागू केल्यानंतर 4-5 वर्षांनी 1000 पुरुषांच्या मागे 958 महिला. या छोट्या गोष्टी नाही आहेत. देशातल्या सगळ्यात श्रीमंत राज्यांमध्ये, प्रगत राज्यांमध्ये जेंडर रेशो हा खूप खालती आहे आणि मध्य प्रदेशसारख्या राज्यांमध्ये तो जवळ येणं ही अतिशय चांगली गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टी म्हणून म्हटलं की या गोष्टींवर व्हिडिओ केला तर तो तुम्हाला आवडेल की नाही कल्पना नाही, तुम्ही बघाल की नाही, कारण त्याच्यात मसाला नाही आहे. रोजचा मसाला नसेल तर जेवण आणि आळणी वाटतं आणि कदाचित हा व्हिडिओ आळणी वाटू शकेल, पण या विषयावरही व्हिडिओ करणं आवश्यक आहे, कारण हे बदल देशात होत आहेत. आणि कृषी क्षेत्रातले हे बदल असेल की खास करून मोदी सरकारचा जो हक्काचा मतदार आहे हा मुख्यतः शहरी मतदार आहे आणि त्याला बरेचदा हे कळत नाही की मोदी सरकार या सगळ्या दुष्टचक्रातनं बाहेर का येऊ शकत नाही. महाराष्ट्रातही 50% महाराष्ट्र शहरीकरण झालेलं आहे आणि तरी देखील म्हणजे शेतकऱ्यांची नेमकी मागणी काय आहे, काय यांना सारखं हवं असतं असं विचार करणारा एक वर्ग आहे. आणि त्यामुळेच कदाचित एक जी महाराष्ट्रात एक ग्रामीण विरुद्ध शहरी अशी एक विभागणी झालेली आणि ग्रामीण भागातला जो रोष आहे तो वेगवेगळ्या रूपांनी आणि जातीयवादाच्या रूपांनी बाहेर येतोय. त्याच्यावर मलम कोण लावणार? त्याच्यात महाराष्ट्राचे नेते मलम लावायला पुरेसे पडत नाही आहेत किंवा त्यांनी जरी अफाट प्रयत्न केले तरी ते मलम धुवून टाकायचं काम महाराष्ट्रातले लाडके पत्रकार करतायत. आणि अशा परिस्थितीमध्ये शिवराजसिंग चौहान यांचे महाराष्ट्रातले दौरे, आज त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांबरोबर जेवण घेतलं, अनेक छोट्या छोट्या गोष्टी केल्या. सोयाबीनच्या शेतकऱ्यांबद्दल काय करता येईल आणि त्याचे त्यांनी दोन चार, मी याच्यात सविस्तर जात नाही, पण जे उद्धव ठाकरेंचं बांधावर जाऊन नाटक असायचं, 10 मिनटं जायचं आणि परत यायचं, त्याच्या पलीकडे जाऊन शिवराजसिंग चौहान यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली. या प्रयत्नांना यश मिळेल की नाही त्याच्यासाठी आपल्याला नोव्हेंबर महिन्याची वाट बघावी लागेल, अशी सध्या तरी चिन्ह आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.